नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला WhatsAppचे असे तीन एकदम जबरदस्त अशा ट्रिक्स सांगणार आहे. त्या ट्रिक्स तुम्हाला माहिती होत्या का नाही सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात पहिले तर सर्वांचं thank you, कारण की आपला एक व्हिडिओ दहा हजार व्ह्यूजवर गेलेला आहे. तर मला तेवढं तुम्ही प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांचं thank you. आणि तसंच प्रेम इथून पुढे मला राहू द्या. लवकरात लवकर एक लाखवर आपला व्हिडिओ घालवायचा आहे. तर सर्वांनी जो की व्हिडिओला आपल्या इथे इथून पुढे जसा मला सपोर्ट दिला तसा इथून पुढे सपोर्ट द्या. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, आज ज्या मी ट्रिक्स ज्या सांगणार आहे त्या आतापर्यंत युट्यूबवर तुम्हाला कोणीही सांगितलं नाही. एकदम जबरदस्त अशा WhatsAppचे जे काही ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, एकदम लहान व्हिडिओ झाला आहे त्यासाठी सांगतो विदाऊट स्किप करता पहा म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सर्वांनी नक्की सांगा. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिली जी ट्रिक आहे ती तुम्हाला सांगणार. त्याआधी तुम्हाला सांगतो की सगळ्यात पहिले तर विदाऊट स्किप करता व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. कारण की तुम्ही जर विदाऊट स्किप करता जर नाही पाहिला, जर स्किप केला तर तुम्हाला सांगतो काहीसुद्धा तुम्हाला समजणार नाही. एकदम जबरदस्त अशा ट्रिक्स आहेत आणि शंभर टक्के वर्किंग ट्रिक्स आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो नंबर वनची जी ट्रिक आहे ती तुम्हाला सांगतो आणि तीन नंबरची सगळ्यात बेस्ट आहे आणि माझीसुद्धा फेवरेट आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो whatsapp हे ओपन करून घेतो आणि माझ्या चॅटमध्ये मी गेलो. ओके, तर तुम्हाला इथे कसं असतं व्हॉइस चॅट जर समजा करायचं, जसं की समजा ह्या प्रेस केलं तर बघू शकता आता रेकॉर्डिंग चालू असल्यामुळे होत नाही. तर बेसिकली तुम्हाला मी सांगतो काय, तुम्ही काय करणार, ह्याला
फक्त तुम्हाला वर प्रेस करून धरायचं आणि त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही रेकॉर्ड करू शकता.
आणि इथून तुम्ही डिलीट करू शकता. जर समजा केलं आणि तुम्ही सोडून दिल्यानंतर बघू शकता, नंतर बघू शकता होल्ड होत आणि डायरेक्ट मेसेज गेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला समजा एकदम जर बोलायचं असेल जास्त तर तुम्ही काय करू शकता, जे की बघू शकता इथे व्हॉइस मेसेज करतात तो
तो फक्त तुम्हाला वर प्रेस करून धरायचा आणि प्रेस केल्यानंतर जे की तुम्हाला काय बोलायचं आहे ती माहिती बोलू शकता आणि त्यानंतर तुम्ही सेंड क्लिक करू शकता आणि इथून डिलीटसुद्धा तुम्ही करू शकता.
अशा पद्धतीने सेंड करा आणि इझिली तुमचा इथे अशा डिलीटसुद्धा करू शकता. समजा असं डायरेक्ट चुकलंय तर डायरेक्ट
इथून तुम्ही डिलीट डायरेक्ट करू पण शकता.
होणार आहे आता अशा पद्धतीने. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो काय करू शकता तुम्ही. त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, बेसिक
फक्त तुम्हाला इथून प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर तुम्हाला जी माहिती बोलायची डायरेक्ट तुम्ही सेंड करू शकता.
जी की दुसरी ट्रिक आहे ते तुम्हाला आता मी सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, क्रोमवर जायचं आहे. तुम्हाला समजा एखादा फोटो सेंड करायचा WhatsAppला, तो डाउनलोड करण्यासुद्धा गरज नाही. जसे क्रोम मी ओपन करून घेतो. क्रोम ओपन केल्यानंतर इथे तुम्ही सर्चमध्ये जे की कुणा तुम्हाला, जसं की मी आता एक क्रिकेटरचा कुठला तरी फोटो घेतो, जसं की समजा तुम्हाला एम एस धोनी म्हणा, रोहित शर्मा किंवा विराट कोहली असा की हा मी फोटो घेतला. समजा हा मला डायरेक्ट फोटो जो की WhatsAppवर शेअर करा, तर तुम्ही कशा पद्धतीने करणार, जसं की असा प्रेस केला तुम्ही तर इथून काय करणार, डाउनलोड इमेज केल्यानंतर जे की असं डाउनलोड इमेजवर क्लिक केलं, डायरेक्ट आपला आहे तो डाउनलोड इमेजवर झाला आहे. ओके, हा फोटो तर आपला गॅलरीत डाउनलोड झाला आहे. तर बिना विदाऊट डाउनलोड करता समजा तुम्हाला हा फोटो खाल्ला आहे, तो विदाऊट डाउनलोड करता डायरेक्ट तुम्हाला जर शेअर करायचा आपल्या जे की WhatsAppवर, तर तो तुम्ही करू शकता. तर कशा पद्धतीने करायचा, जसं की समजा हा फोटो करायचा आहे,
किंवा तुम्हाला समजा यातील हा फोटो सेंड करायचा आहे, फक्त तुम्हाला यातील कुठला फोटो सेंड करायचा, जसं की हा मी फोटो एक सिलेक्ट केला आहे, फक्त हा फोटो तुम्हाला जर सेंड करायचा असेल तर काय करायचं आहे, जसं की आता हा लोगो आपण सेंड करू माझ्या whatsapp ग्रुपवर. समजा तुम्हाला हा फोटो सेंड करायचा आहे, फक्त ह्याच्यावर प्रेस करून धरायचा, प्रेस केल्यानंतर कॉपी इमेजवर क्लिक करायचा आहे. ओके, कॉपी इमेजवर क्लिक केल्यानंतर कॉपी झाला, डायरेक्ट तुम्हाला whatsapp जे आहे की ते ओपन करून घ्यायचा. जसं की whatsapp ओपन केल्यानंतर ज्याला तुम्हाला फोटो सेंड करायचा आहे ते चॅट ओपन करून घ्या आणि इथे तुम्ही हा याचा इमेज सेंड करू शकता. बघू शकता एकदम जबरदस्त ट्रिक आहे. हा फोटो आपल्या त्या WhatsAppच्या ह्याच्यावर गेलेला आहे. तर बघू शकता, तर मी इथून स्विच अकाउंट करून सुद्धा दाखवतो की फोटो आपला सेंड झालेला आहे का नाही. तर अशा पद्धतीने स्विच अकाउंट मी केलेला आहे आणि इथून बघू शकता जे की फोटो बघू शकता एकदम जबरदस्त असा आपला फोटो हा सेंड झालेला आहे. तर अशा पद्धतीतून विदाऊट डाउनलोड करता तुम्ही WhatsAppवरून म्हणजे की क्रोमवरला फोटो डायरेक्ट तुम्ही WhatsAppवर शेअर करू शकता. तुम्हाला विदाऊट डाउनलोड करता डाउनलोड करायची सुद्धा काय गरज नाही. गॅलरीतून सुद्धा दाखवतो जे की आपण हे दोन फोटो डाउनलोड केलेले आहेत ऑलरेडी, त्यामुळे ते आले आहेत आणि आत्ता आपण हा सेंड केला. अशा पद्धतीने कॉपी इमेज करून तुम्ही सेंड करू शकता. ही दुसरी ट्रिक ही दुसरी ट्रिक तुम्हाला माहिती होती की नाही कमेंट्समध्ये सर्वांनी नक्की सांगा. जे की लास्टची ट्रिक तुम्हाला सांगणार सर्वात महत्त्वाची आहे. बऱ्याचशा जणांना प्रॉब्लेम येतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, जे की whatsapp ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर कसं असतं की तुम्हाला इथे डी पी लावायचं, थ्री डॉटवरून सेटिंग, जो की इथे सेटिंगमध्ये मी गेलो तर तुम्हाला इथून तो की डी पी लावायचा. जसं की समजा मी इथून एक मिनिट माझा स्विच अकाउंट करतो. ओके, तर तुम्हाला काय करायचं असतं, डी पी लावायचा असतो जो पण की फुल स्क्रीन, जो की मोठा, जो की पूर्ण फोटो तुम्हाला लावायचा. जसं की समजा इथून मी सेटिंगमध्ये जातो, जसं की एक तुम्हाला दा एक्झाम्पलसाठी मी दावतो, गॅलरीत जातो. जसा की मी इथून एक फोटो असेल माझा, जसं की समजा हा फोटो बघू शकता, जे की हा फोटो आहे, जो की तुम्हाला हा पूर्ण फोटो लावायचा असा. तर हा फोटो काय होतोय, हाफच बसतोय, बघू शकता पूर्ण हा फोटो बसत नाही. हे बघू शकता इथे जर एवढा आपण फोटो घालू शकतो, एवढाच बसतोय, इथे बघू शकता एवढा बसतोय, नंतर हा हा बरोबर सेंटरला एवढा बसतोय, म्हणजे खाल्ला कट होतोय. तर तुम्हाला इथे काय करायचं आहे सगळ्यात पहिले मी सांगतो, एक ट्रिक यूज करायची आहे तुम्हाला, ती तुम्हाला सांगतो एकदम जबरदस्त ट्रिक आहे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. गॅलरी ओपन करून घ्यायचा आहे. जसे गॅलरी ओपन केलं तर जो की हा फोटो आहे बघू शकता अशा पद्धतीने, फक्त ह्याला तुम्ही फक्त अशा पद्धतीनं रोटेट करायचं आहे. रोटेट केल्यानंतर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ह्याचं जे की स्क्रीनशॉट असेल ते स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जे की स्क्रीनशॉट असेल ते स्क्रीनशॉट तुम्हाला ह्याचं घ्यायचं आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्हाला मी सांगतो जे की आता हा रोटेट करतो आपण, हे जे स्क्रीनशॉट एक घेऊ. तर ओके, आपण हे जे स्क्रीनशॉट घेतलेलं आहे, ओके, स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो डायरेक्ट काय करायचं, WhatsAppवर जायचं. जसं की आता इथे बघू शकता गेलो आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं, जे की तुमचा कॅमेरा आयकॉनवर तुम्हाला बेसिक गोष्ट माहिती असेल, गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर जो की हा फोटो बघू शकता, जो की आपण आता स्क्रीनशॉट घेतला, हा पूर्णपणे प्रॉपर तुम्हाला अशा पद्धतीने क्रॉपिंग करून डायरेक्ट जे की अशा पद्धतीने इथे सेव्ह करायचा आणि डन करून घ्यायचा. जे की आपला जो फोटो आहे तो बघू शकता एकदम पूर्ण फोटो अशा पद्धतीने सेट झाला आहे. असा तुम्ही पूर्ण फोटो सेट करू शकता. ही ट्रिक पण तुम्हाला माहिती होती की नाही कमेंट्समध्ये सर्वांनी सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण भेटू उद्याच्या.